नमस्कार मित्रांनो, Marathi informer या आपल्या यूट्यूब चॅनेलमध्ये मी रोहित गोरे तुमच्या सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतोय. मित्रांनो, हा व्हिडिओ आपल्या सर्व युवकांसाठी म्हणजेच महाराष्ट्रातील मुलांसाठी अतिशय महत्त्वाचा आहे. ज्या पद्धतीने महाराष्ट्र शासनाने महिलांसाठी माझी लाडकी बहीण योजना चालू केलेली आहे व दरमहा महिलांना 1,500 रुपयांचं वेतन हे शासन देणार आहे, त्याच पद्धतीने आता मुलांसाठी सुद्धा एक खास योजना महाराष्ट्र शासनाने चालू केलेली आहे. त्याबाबतचा GR सुद्धा आलेला आहे. तर या योजनेअंतर्गत मुलांना दरमहा शासनाकडून 10,000 रुपयांपर्यंतचा निधी सुद्धा मिळणार आहे. तर या व्हिडिओमध्ये आपण ही योजना नेमकी काय आहे, GR मध्ये कोणकोणत्या बाबी या योजनेबाबतच्या स्पष्ट केल्या आहेत, या योजनेसाठी कोणकोणती मुले पात्र असतील व मुलांना निधी कशा प्रकारे मिळणार आहे याबाबतची संपूर्ण सविस्तर माहिती घेणार आहोत. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, म्हणजे तुम्हाला या संदर्भातली सर्व सविस्तर माहिती मिळून जाईल. तर सुरू करू आपण आपल्या व्हिडिओला.
तत्पूर्वी तुम्ही अजूनही आपल्या Marathi informer या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेल सबस्क्राईब करा आणि साईडला येणाऱ्या बेल आयकॉनवर प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा, कारण इथून पुढे जेव्हा असेच माहितीपूर्ण आणि नवनवीन व्हिडिओ आम्ही अपलोड करू तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील.
मित्रांनो, महाराष्ट्र शासनाने मुलांसाठी एक खास योजना चालू केली आहे. या योजनेअंतर्गत मुलांना सुद्धा आता महाराष्ट्र शासनाकडून दरमहा 10,000 रुपयांपर्यंतचा निधी मिळणार आहे. तर याबाबतचा एक GR आलेला आहे. हा GR संपूर्ण आपण पाहणार आहोत आणि त्याद्वारे या योजनेची संपूर्ण सविस्तर माहिती घेणार आहोत. महाराष्ट्र शासन कौशल्य रोजगार उद्योजकता व नाविन्यता विभाग यांच्याकडून दिनांक 9 जुलै 2024 रोजी आलेला हा GR आहे. या GRचं शीर्षक असं आहे, मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेच्या अंमलबजावणीस मान्यता देण्याबाबत. आता या GRची आपण प्रस्तावना पाहूया आणि या GRचा शासन निर्णय अगदी सविस्तर पाहूया. या GR through जी योजना सांगितलेली आहे या योजनेला थोडक्यात असं सुद्धा संबोधलं जातं की माझा ladka bhau yojana असं सुद्धा या योजनेला संबोधण्यात आता सध्या येत आहे. राज्यामध्ये युवक वर्ग आपले प्रशिक्षण शिक्षण पूर्ण करून दरवर्षी मोठ्या संख्येने नोकरी व्यवसाय यांच्या शोधात बाहेर पडत आहे. अशा बहुतांश युवकांना व्यवसाय व नोकरी संबंधित अनुभवाचा अभाव असल्याने व्यवसाय सुरू करणे अथवा नोकरी प्राप्त करण्यामध्ये अडचणींना सामोरे जावे लागत असल्याचे दिसून येत आहे. या समस्येमुळे युवक वर्गाच्या बेरोजगारीचे प्रमाण नियंत्रित ठेवण्यासाठी अडचणी येत आहेत. विशेषतः यामध्ये 12वी पास, विविध ट्रेडमधील ITI पदवीधारक, पदवी व पदव्युत्तर युवकांचा समावेश आहे. सद्यस्थितीत राज्यातील अनेक उद्योग क्षेत्रात मोठ्या प्रमाणावर रोजगाराची संधी उपलब्ध असली तरी उद्योग व बेरोजगार युवक यांना साधणारा दुव्यांचा अभाव असल्याकारणाने युवकांना शिक्षणानंतर अनुभवाअभावी पूर्णवेळ रोजगार मिळणे कठीण होत असल्याचे निदर्शनात येत आहे. महाराष्ट्र शासनामार्फत रोजगार प्रोत्साहन कार्यक्रम ही योजना 3 डिसेंबर 1974 पासून राबवण्यात येत होती. सदर योजना अधिक प्रभावीपणे राबवण्यासाठी व योजनेचा लाभ अधिक अधिक उमेदवारांना व्हावा यासाठी कालानुरूप सदर योजनेमध्ये सुधार करण्यात आवश्यक होते. त्यामुळे उमेदवारांना रोजगाराच्या अधिक अधिक संधी उपलब्ध व्हाव्यात याकरिता सदर योजना सुधारित करण्यात बाब शासनाच्या विचारधीन होती आणि म्हणूनच ही योजना, नवीन योजना आता शासनाने युवकांसाठी चालू केलेली आहे. राज्यातील युवकांना त्यांच्या शिक्षणानंतर प्रत्यक्ष कामाचे प्रशिक्षण देऊन त्यांची नोकरी मिळवण्याची क्षमता वाढवण्यासाठी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना सन 2024-25 या आर्थिक वर्षापासून सुरू करण्यास शासनाने मान्यता दिलेली आहे. म्हणजेच युवकांना त्यांचं पाहिजे ते शिक्षणानंतर प्रशिक्षण देऊन त्यांना नोकरी मिळवण्याची क्षमता त्यांची वाढवण्यासाठी आता महाराष्ट्र शासनाने युवकांसाठी मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना ही 2024-25 पासून सुरू केलेली आहे. आणि याच योजनेला थोडक्यात माझा ladka bhau yojana असे सुद्धा काही जण संबोधत आहेत. तर मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजनेचं नेमकं स्वरूप कशा पद्धतीने असेल, तर महाराष्ट्र शासनाच्या कौशल्य, रोजगार व उद्योजकता व नाविन्यता विभाग आणि मुख्यमंत्री जनकल्याण कक्ष यांच्यामार्फत संयुक्तपणे मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना राबवली जाणार आहे. या उपक्रमाअंतर्गत तयार केलेल्या संकेतस्थळाच्या माध्यमातून रोजगार इच्छुक उमेदवार व रोजगार उपलब्ध करून देणारे उद्योजक जोडले जातील. रोजगार इच्छुक उमेदवारांना प्रत्यक्ष कामाचा अनुभव प्रशिक्षणातून मिळून त्यांची क्षमता वाढ होईल. तसेच उद्योजकांना त्यांच्या उद्योगासाठी आवश्यक असणारे मनुष्यबळ कार्य प्रशिक्षण योजनेद्वारे उपलब्ध करून देण्यात येईल. या योजनेअंतर्गत 12वी, ITI, पदविका, पदवी, पदव्युत्तर शैक्षणिक पात्रता धारण केलेला रोजगार इच्छुक उमेदवार ऑनलाईन नोंदणी करू शकतात. आता या योजनेअंतर्गत शासन प्रत्येक विद्यार्थ्याला 10,000 रुपयांचं मानधन सुद्धा देणार आहे. तर आता हे मानधन कशा प्रकारे मिळणार, कुणाला किती मानधन मिळणार हे आपण पाहणारच आहोत. त्याआधी या योजनेसाठी कोणकोणते युवक पात्र असतील हे आपण पाहूया. उमेदवाराचे किमान वय 18 व कमाल वय 35 वर्ष असावे. म्हणजे 18 ते 35 वर्ष वयोगटातील युवक हा योजनेसाठी पात्र आहे. उमेदवार किमान शैक्षणिक पात्रता 12वी पास, ITI, पदविका, पदवी, पदव्युत्तर असावी. मात्र शिक्षण चालू असलेले उमेदवार या योजनेत सहभागास पात्र असणार नाहीत. म्हणजेच कमीत कमी 12वी पास हा तो मुलगा पाहिजे, युवक पाहिजे. त्यानंतर तो पदवी झालेला असले तरी चालेल, पदव्युत्तर असेल तरी चालेल, तो सर्व उमेदवार या योजनेसाठी पात्र असतील. मात्र शिक्षण चालू असलेले उमेदवार या योजनेत सहभागास पात्र असणार नाहीत. उमेदवार हा महाराष्ट्राचा आदिवासी असावा.
उमेदवाराची आधार नोंदणी असावी, उमेदवाराचे बँक खाते आधार संलग्न असावे आणि उमेदवाराचे कौशल्य रोजगार व उद्योजकता आयुक्तालय संकेतस्थळावर नोंदणी करून रोजगार नोंदणी क्रमांक प्राप्त केलेला असावा. म्हणजेच थोडक्यात एम्प्लॉयमेंट नंबर त्याच्याकडे असावा, त्याचं बँक काम त्याच्याकडे बँक का पासबुक असावं, बँकेत एखाद्या अकाउंट असावं, त्याला आधार लिंक असावं, त्याची आधार नोंदणी असावी, तो महाराष्ट्रातला रहिवासी असावा व किमान 12वी पास ते पदव्युत्तर पदवी घेतलेला असावा. सध्या शिक्षण जे चालू आहे तो युवक या योजनेसाठी पात्र नसेल व 18 ते 35 या वयोगटातील युवक या योजनेसाठी पात्र असतील. तर अशा प्रकारची एकूण या योजनेसाठीची पात्रता आहे. आता ही योजना कशा प्रकारे राबवली जाईल, त्याचबरोबर कशा प्रकारे मानधन विद्यार्थ्यांना मिळणार आहे म्हणजे मुलांना मिळणार आहे ते पाहूया. या योजनेत सहभागी होण्यासाठी उमेदवाराने कौशल्य रोजगार उद्योजकता व नाविन्यता विभागाच्या या योजनेसाठी संकेतस्थळावर नोंदणी करणे आवश्यक आहे. ही नोंदणी कशी करायची याचा डिटेल व्हिडिओसुद्धा आपल्या चॅनलवर येणार आहे, तर तो पाहण्यासाठी अजूनही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा. आस्थापन उद्योग महामंडळामार्फत विना अनुभवी रोजगार इच्छुक पात्र उमेदवारांना आस्थापन किंवा उद्योग किंवा महामंडळामध्ये प्रत्यक्ष कार्य प्रशिक्षण देण्यात येईल. या योजनेअंतर्गत उमेदवारांना प्रशिक्षण कालावधीत कार्य प्रशिक्षणाद्वारे कुशल व अर्धकुशल प्रकारचे प्रत्यक्ष प्रशिक्षण देणे अपेक्षित आहे. सदर कार्य प्रशिक्षणाचा कालावधी 6 महिने असेल आणि सदरच्या 6 महिन्याच्या कालावधीत उमेदवारांना या योजनेअंतर्गत शासनामार्फत विद्यावेतन देण्यात येईल. म्हणजे जे इच्छुक उमेदवार आहेत, ज्यांनी नोंदणी केलेली आहे, त्यांना शासनामार्फत ट्रेनिंग देण्यात येणार आहे आणि त्याचा कालावधी 6 महिने असणार आहे. आणि या 6 महिन्याच्या कालावधीत ट्रेनिंग बरोबर शासन त्या विद्यार्थ्यांना मानधनसुद्धा देणार आहे आणि हे प्रशिक्षण पूर्ण झाल्यावर शासनाकडून त्यांना त्याचं प्रमाणपत्र, सर्टिफिकेटसुद्धा मिळणार आहे. आता मानधन कशा प्रकारे मिळणार आहे, कुणाला किती मिळणार आहे ते पाहूया. या कार्य प्रशिक्षण योजनेअंतर्गत प्रशिक्षणार्थींना त्यांच्या शैक्षणिक अर्हतेप्रमाणे शासनामार्फत विद्यावेतन दिले जाईल. सदर विद्यावेतनाचे विवरण खालीलप्रमाणे असेल. 12वी पास विद्यार्थी असेल, त्याचं प्रशिक्षण चालू असेल, 6 महिन्याचं ट्रेनिंग चालू असेल तर प्रत्येक महिन्याला त्याला 6,000 रुपयांचं विद्यावेतन शासनाकडून देण्यात येणार आहे. ITI असेल, पदविका असेल, असा विद्यार्थी असेल, असा युवक असेल, तो शासनाकडून दिलेलं ट्रेनिंग घेत असेल, नोंदणी केली असेल तर प्रत्येक महिन्याला त्याला 8,000 रुपयांचं वेतन शासनाकडून देण्यात येणार आहे. आणि पदव्युत्तर किंवा पदवीधर युवक असेल आणि तो इथे शासनाकडून ट्रेनिंग घेत असेल, या योजनेअंतर्गत नोंदणी केली असेल तर त्याला प्रत्येक महिन्याला 10,000 रुपयांचं विद्यावेतन हे शासनाकडून देण्यात येणार आहे. तर अशा प्रकारची ही योजना आहे. या योजनेअंतर्गत कोण कोण पात्र आहे हे आपण सविस्तर पाहिलं. त्याचबरोबर 6 महिने शासनाकडून ते ट्रेनिंग दिलं जाणार आहे आणि ट्रेनिंगमध्ये 12वी पास असेल, ITI असेल, पदवीधर युवक असेल यांना 6,000 ते 10,000 रुपयांचं वेतनसुद्धा शासन त्या विद्यार्थ्यांना देणार आहे. तर अशा प्रकारची ही योजना आहे. ही योजना तुम्हाला कशी वाटली आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. त्याचबरोबर हा व्हिडिओ आणि व्हिडिओमध्ये घेतलेली माहिती जर तुम्हाला आवडली असेल तर नक्की व्हिडिओला लाईक करा आणि जास्तीत जास्त मित्रांपर्यंत शेअर करा. आणि अजूनही तुम्ही चॅनलवर नवीन असाल किंवा चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करून ऑल नोटिफिकेशन ऑन करा. म्हणजेच इथून पुढे जेव्हा असेच नवनवीन माहितीपूर्ण व्हिडिओ आपल्या चॅनलवर अपलोड होतील तेव्हा त्याचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत सर्वप्रथम येत राहील व दररोज तुम्हाला नवनवीन माहिती फ्रीमध्ये पाहायला मिळत राहील. धन्यवाद.